अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून 3 दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज 45 मिनिटे क्रियाकृती असतील. यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून 3 दिवस मुलांबरोबर कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत ते जाणून घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांचे नाव पुकारल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून हॅपी न्यू इयर मॅम बोलण्याची सूचना द्या. आता उंच उडी क्रियाकृती करून घ्या. यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. त्यानंतर सूचनांचे पालन करा क्रियाकृती करून घ्या. जसे 2 पावले पुढे येऊन गोल फिरा, 2 पावले मागे जाऊन टिचकी वाजवा इत्यादी. त्यानंतर चिऊचे पिल्लू शाळेत गेलं बालगीत करून घ्या. आता मुलांचे लहान गट बनवा. प्रत्येक गटाला जमिनीवर पिझ्झाच्या आकारात अंक लिहून द्या. आता या अंकांनुसार उपलब्ध साहित्याने पिझ्झा सजवायला सांगा. यानंतर जमिनीवर अक्षरे लिहा आणि अक्षरांपासून यमकयुक्त शब्द बनवून लिहिण्यास सांगा. शेवटी गृहपाठ तपासा. बुधवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना त्यांची वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून पोत्याची शर्यत क्रियाकृती करून घ्या. त्यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर पुस्तकाची ओळख करून द्या. जसे गोष्टीचे नाव कुठे लिहिले आहे, गोष्टीची सुरुवात कुठून होते, पाने पलटणे, लिपी समजणे, गोष्टीचा शेवट इत्यादी. यानंतर झुक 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 गोष्ट ऐकवा. गोष्ट सांगितल्यानंतर गोष्ट कशी वाटली, गोष्टीवर आधारित सोपे आणि कठीण प्रश्नही विचारा. आता मुलांना गोष्टीवर आधारित चित्र काढून काही लिहिण्यास प्रोत्साहन द्या. मुलांनी काय चित्र काढले आहे हे नक्की विचारा. यानंतर मुलांना लंगडी खेळ शिकवा. शेवटी मुलांच्या वहीमध्ये रेल्वे रुळाचे चित्र काढा आणि त्यात रंग भरण्याचा गृहपाठ द्या. शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून भाजी बनवण्याच्या क्रियेचा अभिनय करून घ्या. आता बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर मुलांबरोबर गप्पा गोष्टी करा, जसे आपण स्वच्छ राहण्यासाठी काय काय आणि का करायचे इत्यादी प्रश्न विचारा. ह्यानंतर बेडूक मामा डराव डराव बालगीत करून घ्या. आता वस्तूंच्या सहाय्याने बेरीज वजाबाकी करण्यास शिकवा. ह्यानंतर शब्द वाचन करून घ्या. शेवटी मुलांचा गृहपाठ तपासा. मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.